सोलापूर शहर उत्तर मतदारसंघाचे विधानसभेचे महायुतीचे अधिकृत उमेदवार विजयकुमार देशमुख यांच्या प्रचारार्थ प्रभाग क्रमांक सहा राजेश कोठेनगर लक्ष्मीपेठ येथून पदयात्रा काढण्यात आली यावेळी नागरिकांना उत्स्फूर्त प्रतिसाद पाहायला मिळाला महिलांच्या हातामध्ये लाडकी बहिणी योजनेच्या माध्यमातून देवेंद्र फडणवीस यांनी दीड हजार रुपये दिल्याचे फलक घेण्यात आले होते ही पदयात्रा राजेश कोठेनगर धुमावस्ती शेठेवस्ती वाय चौक येथे पदयात्रेचा समारोप झाला विरोधकांच्या घरासमोरील रस्ते देखील आमदार विजयकुमार देशमुख यांनी केले आहेत त्यामुळे विजयकुमार देशमुख यांच्यावर आरोप करण्याचा त्यांना नैतिक अधिकार नसल्याचा आरोप रेखा गायकवाड यांनी केला यावेळी माजी नगरसेवक सुनील खटके प्रभाग अध्यक्ष जगन्नाथ चव्हाण रवी नंदा शशिकला कसपटे अंकुश पसारे माजी नगरसेवक सुनील खटके राष्ट्रवादीचे श्याम गांगर्डे अमर दुधाळ मनोज पवार रंजित कोकाटे अशोक गलांडे रेखा गायकवाड निकिता बघेल अशोक गलांडे सुदर्शन चव्हाण नाडगिरी अभय बनसोडे सुमिता सुमित वागचौरे स्मिता नामदास जयमाला राजपूत आदी सहभागी होते बोला दोनशे अठ्ठेचाळीस शहर उत्तर विधानसभा मतदारसंघाचे भाजपा व मित्रपक्ष महायुतीचे उमेदवार माननीय विजयकुमारजी देशमुख मालक यांच्या प्रचारार्थ प्रभाग क्रमांक सहा येथून आज तिंगळे महाराज महाराजांचे निवासस्थान म्हणजे मुक्ताई मंदिर इथून आज पदयात्रेस सुरुवात होत आहे या पदयात्रे यात्रेस स्वत उमेदवार विजयकुमार देशमुख मालक उपस्थित असणार आहेत त्याचबरोबर प्रभाग सहामधील आमचे माजी नगरसेवक सुनील बापू खटके असतील प्रभागाध्यक्ष जगन्नाथ चव्हाण रवी नामदास व इतर पदाधिकारी सर्व बहुसंख्य संख्येने इथे उपस्थित आहेत आज आम्ही देशमुख मालकांनी गेल्या वीस वर्षामध्ये जे विकास विकासकाम केलेलं आहे त्या विकास कामांच्या जोरावर आणि मागील अडीच वर्षांच्या काळामध्ये भाजप महायुतीच्या सरकारने जी योजना राबवल्या महाराष्ट्रातील नागरिकांसाठी त्या योजना घेऊन आम्ही आज नागरिकांपर्यंत पोचत आहोत विरोधकांना फक्त चुकीच्या न नरेटिव्ह सेट करण्याशिवाय दुसरं काही काम राहिलेलं नाही आहे त्यांच्याकडे कोणतं विकासकामाचं उद्दिष्ट नाही आहे आज आम्ही कामं घेऊन लोकांपर्यंत पोचू आणि जास्तीत जास्त संख्येनं आ, लो मतांनी देशमुख मालकांना विजयी करण्यासाठी आम्ही आवाहन करू आणि आम्हाला खात्री आहे की येत्या वीस तारखेला सर्व शहर उत्तरमधील जनता ही भरघोस मतांनी विजय मालकांना विजयी करील आणि तेवीस तारखेचा गुलाल हा आम्ही उडवू नमस्कार मी रेखा लहू गायकवाड प्रभाग क्रमांक सहा आज आमचे लोकप्रिय आमदार विजयकुमार देशमुख मालक यांची पदयात्रा ल पदयात्रा सुरू आहे धुमावस्ती आशीर्वाद नगर शेटे नगर आणि मुद्दाई मंदिर येथे सर सगळ्या महिलांनी भरघोस मतानी मालकाला निवडून द्यावं आणि गेल्यावेळेस आम्ही सत्तर बहात्तर हजार मतांनी आम्ही त्यांना लीड दिला होता ह्यावेळेस आम्ही एक लाखाचं लीड देणार आहेत आणि विरोधकांना असं वाटतं की विजयकुमार देशमुख मालकाने काम केलं नाहीये मला एकच म्हणायचं आहे की महिला रणरागिनी आणि माझ्या लाडक्या बहिणींनी भा लाडक्या भावांना नक्कीच आशीर्वाद तर मिळणारच आहे पण विरोधकांना असं वाटतं की काम नाही झालं काम झालं नसेल तर वीस वर्ष त्यांनी निवडून आलेच नसते ना एकच प्रश्न आहे मला विरोधकांना विरोधक विरोधकाच्या दारातला रस्ता स्वतः तयार करू शकत नाही आहे तो आमचे विजय देशमुख मालक तयार करून देतात आणि आज लोक माणसातला व्यक्ती आहे आणि चांगल्या मतांनी लोक त्यांना निवडून तर देणारच आहेत पण एक हॅट्रिक होईल शहर उत्तरची मी एवढंच सांगू इच्छिते